हातेडच्या 5 दिवसीय वन्हांचा भव्य गर्दीने समारोप. हातेड बुद्रुक, तालुका चोपडा येथे गेल्या अनेक वर्षांची परंपरा असलेल्या वन्हांच्या 5 दिवसीय कार्यक्रमाची नुकतीच सांगता झाली आहे. गेली अनेक वर्ष होत असलेल्या वन्हांच्या रामलीला कार्यक्रमाला बालगोपालांपासून वयोवृद्ध माता भगिनींची मोठ्या संख्येने हजेरी असते. गावातील चिंच चौकात दररोज रात्री 8 ते 11 वाजे दरम्यान होणाऱ्या विविध पात्रांच्या कार्यक्रमात मोठी रंगत येते. वाद्याच्या चालीवर नृत्य करणारे कलाकार आणि संवादाची देवाणघेवाण याला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. गेल्या 5-6 दशके पारंपरिकरित्या सुरू असलेल्या या वन्हांतील पात्रांची केलेली वेशभूषा, त्यांचे हावभाव, पात्र साकारण्याची कला, संवाद येथील काही कलाकारांनी आत्मसात केले असून काही पात्रे करणारे कलाकार तिसऱ्या पिढीतील आहेत. गेल्या 3 पिढ्या सुरू असलेली रामलीला म्हणजेच वन्हांची परंपरा लोकवर्गणीतून टिकून ठेवण्यात या गावाला आणि वन्हे म्हणजेच वाहन व पात्र साकारणाऱ्या मंडळाला टिकवता आली आहे. विविध पात्रे साकारत उपस्थितांचे मनोरंजन करत रामलीला होत असताना रामजन्मापासून ते रावण वधापर्यंत विविध दृश्य साकारण्यात येथील कलाकार आता वाकबगार झाले आहेत. रामायणाची टिकवून ठेवलेली ही कला आजही परिसरातील प्रेक्षक आणि भाविकांना 3 तास जागेवर खिळवून ठेवते, हे या वन्हे साकारणाऱ्या कलाकारांचे यशच म्हणावे लागेल. सतीश पाटील, Divya Maharashtra News, हातेड.